असावे सादर, देवावरी भार घालून या, मग तो कृपा सिंधू निवारी साकडे. इरते बापुडे काय रंक, भयाची पोटी दुःखाची रासी, शरण देवासी जाता भले, मग तो कृपा सिंधू निवारी साकडे. हिरते बापुडे काय रंक, तुका म्हणे नोहे काय त्या करिता चिंतावा तो आता विश्वंभर, मग तो कृपा सिंधू निवारे साकडे. हिरते बापुडे काय रंक. समचरण सरोजम सांद्र निलावदावम जगननेत पाणी मंडन मंडनानाम तरुण तुलसीमाला कंदरम कंज नेत्रम सदय धवलाहासम विठ्ठलम चिंतयामी. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण त्यांचा कृपादाने कथेचा विस्तार, त्यांचा कृपादाने कथेचा विस्तार.
दुसरे चरण संताचे दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुकाचा यांचे केली स्मरण, होय सकळ विद्यांच्या अधिकरण तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारून. आता त्रिपुटीचा अतीत त्रिपुटी जो वसे स्वामीचा स्वामी कृष्णा तटियो, दीनानाथ श्रीनाथ स्वामी अनाथा, नमस्कार माझा श्री परब्रह्म गोपालनाथा. गीतेचा अर्थ सकल थोरू प्रगट वदला ज्ञानेश्वर, तयाचे चरणावर साष्टांग हे नमन.
राम विजय हरि विजय सार, पांडव प्रताप ग्रंथ केला तोर, तो श्रीधर स्वामी नाजरेकर पंढरपूर निवासिया, तयाचे चरणावरी साष्टांग नमन गा. आलिया भोगासी असावे सादर, अन देवावरी भार घालून या. अभंग महान भगवत भक्त संत हृदय सम्राट विश्वसंत वारकरी संप्रदायाच्या इमारतीला लाभलेला कलश म्हणजे तुकोबाराय यांचा चार चरणाचा बहुतेक प्रासंगिक स्वरूपातून अभंग निवडला. अभंग जास्त डोक्याला ताप द्यायचा घेतला नाही. अभंग जसा प्रसंग आहे त्या प्रसंगाला अनुसरून निवडला. या अभंगाचा थोडक्यात भावार्थ सांगायचा तो म्हणजे असा, तुकोबाराय या अभंगातून यावत विश्वामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला एक उपदेश करतात. तुकोबारायाचं सरळ मत असं आहे, जीवनामध्ये कधी सुखाचे प्रसंग असतात तर कधी दुःखाचे असतात. मानवी जीवन कायम सुखातही नसतं आणि कायम दुःखातही नसतं. सुखाशांतरम दुःखम, दुःखाशांतरम सुखम, न नित्यम लभते सुखम न नित्यम लभते दुःखम. कायम सुखही नाही आणि कायम दुःखही नाही. असं सुख दुःखाचं मिश्रण म्हणजे मानवी जीवन आहे. जीवन जगत असताना सुखाचे प्रसंग आले तर माणूस सहज पचवतो, पण दुःखाचा एक एक सेकंद पचवणं फार कठीण असतं बरं का. मग जीवनामध्ये आलेल्या दुःखाला कसं पचवता येतं हे तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये दाखवतात. खरं तर हा अभंगच असा आहे, आत्महत्या करायला निघालेली माणसं परत फिरतील अशी गाथ्यात अभंग तुकोबारायाच्या. किती किती जीवनामध्ये दुःख आलं तरी घाबरून जायचं कारण नाही. माझ्या अल्पमती बुद्धीप्रमाणे मी या अभंगावर बोलतो. सरळ मत असं आहे तुकोबारायाचं, दुःख आलं का नातेवाईकाकडे जाऊ नका, मित्राकडे जाऊ नका, सरळ देवाकडे जा. कारण तोच एक असा आहे का तुम्हाला दुःखामध्ये तो मदत करू शकतो. हा समाज देणार नाही, पाठीमागं टिंगल उडवल्याशिवाय राहणार नाही.
देवा सांगू सुख दुःख, देव निवारिल भूक, देव निवारिल भूक, देव निवारिल भूक. देवा सांगू सुख दुःख, देव निवारिल देव निवारिला भूक, देव निवारिला भूक.
देवा सांगू सुख दुःख. ऐका ऐका ऐका, इकडे लक्ष द्या तुम्ही. सरळ मार्ग दिला तुकोबारायांनी. या समाजाला जर तुम्ही सांगत बसले, हा समाज देत नाही, पाठीमाग तुमची टिंगल उडवल्याशिवाय राहत नाही. म्हणून एक करायचं, आजपासून कीर्तन नाही लक्षात राहिलं एवढं घरी घेऊन जा अंडरलाईन करून. काय, वस्तूवर कधीच प्रेम करायचं नाही. वस्तूवर प्रेम केलं का आसक्ती होते. संसारावर प्रेम करायचं नाही, दुःख देतो. जितकं प्रेम कराल तितकं जास्त दुःख संसार दिल्याशिवाय राहत नाही. हा त्याचा स्वभाव आहे. पहिली गोष्ट काय सांगितली, वस्तूवर प्रेम करू नका. वस्तूबद्दलचं आकर्षण आसक्ती होते. एक. दोन, संसारावर प्रेम करू नका, दुःख देतो. तीन, माणसावर प्रेम करू नका, धोका बसतो. जिथं जिथं प्रेम कराल तिथं तिथं धोकाच खाल. या जगामध्ये प्रेम करण्याच्या लायकीचा फक्त माझा पंढरपूरचा पांडुरंग आहे. प्रेमच करायचं असेल तर त्याच्यावर करा, तो कधीच धोका देत नाही. मेरे इस दर्द दिल को आधार चाहिए, काली कमली वाला मेरा यार चाहिए, काली कमली वाला मेरा यार चाहिए,
काली कमली वाला मेरा यार चाहिए, हो काली कमली वाला मेरा यार चाहिए.
मेरे इस दर्द दिल को, मेरे इस दर्द दिल को आधार चाहिए.
काली कमली वाला मेरा यार चाहिए, ओ काली कमली वाला मेरा यार चाहिए, ओ काली कमली वाला मेरा यार चाहिए.
कुछ कमी अरमानों की, आखिर ये इंसानों की, सच्चा दरबार लगा है विधाता की महफिल है. प्यार के बंसी वाले का हो, प्यार के बंसी वाले का इकरार चाहिए.
काली कमली वाला मेरा यार चाहिए, हो काली कमली वाला मेरा यार चाहिए, हो काली कमली वाला मेरा यार चाहिए.
गोरख पाटील, नियोजन सुंदर केलंय बरं का, गोड असं. बापू एकतर अंतरलय होता माझा, म्हणलं आता तिथं जाऊन एक तर वातावरण असं, म्हणलं काय होतं काय नाही. एकतर याला फोन केला, ते म्हणले अजून मालेगावच्या मागे. कधी मी इथं आलो होतो त्यावेळेला ते मालेगाव जवळ होता. आणि नाहीतरी त्याचं काम कुठे अवचिंतेचं असतं. <laughs> सुंदर असं मृदंग वाजवणारा आमचा मयूर आहे, स्वभाव गोड आहे, वारकरी अंगाचा पोरगा. त्याच्यानंतर विनेकरी बाबा, मी नाव विसरलो आता, जितो भाऊ. त्यानंतर आमचे भिकन आबा, समस्त ग्रामस्थ परिसरातील. आता इकडं बरंच आलोय मी, महिंदळे नकाना वगैरे फिरलोय. सगळी तुम्ही प्रेम करणारी माणसं आहात आणि मी पण तुमच्यावर प्रेम करतो सगळ्यावरती. त्यानंतर आमचे समाधान महाराज असतील, गोड असं आवाज आहे आणि पाठ्याच्या बाबतीत विचारायचंच नाही. मला वाटतं या भागामध्ये मिलिंद बाबा, समाधान बाबा ही पाठा असणारी माणसं, आमचे चंदू बाबा असतील, गोड असा आवाज आहे आणि वारकरी अंगाची माणसं, आमचे गोरख पाटील असतील, तबलावादक विवेक महाराज गवळी, त्यांचे क्लासेस मला वाटतं ना इथं. माझ्याबरोबर आलेला आमचा परशुराम गोड असा मृदंग वाजवणारा. त्यानंतर आमचे नानकर सर आहे, सुंदर ज्याची सिस्टीम आहे असा नंदू आमचा गजूभाऊ. त्यानंतर उपस्थित ज्यांच्या पिताश्रीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलात असे श्री संतोष शिवाजी पाटील PSI म्हणून काम करत असताना आपले जे पिताश्री आहे कैलासवासी शिवाजी पुंजू पाटील, ज्यांना नाना म्हणायचे. आणि बापूंनी मला सांगितलंच अगोदर की साहेबांचं पित्याविषयी असलेलं प्रेम, अंतकरणातून ती तळमळ. हा जो काही परिवार आहे, गोकुळ चिंतामण पाटील, ईश्वर चिंतामण पाटील, दिलीप सर्जेराव पाटील, दयाराम बळीराम पाटील, श्रीकांत निळकंठ पाटील असा हा परिवार आहे. या निमित्तानं उपस्थित वारकरी संप्रदायातले थोर मंडळी, माझ्यासमोर बसलेली सगळी आमचे साहेब आहे, मी नाव विसरलो साहेबांचं आता, हां आमचे वाघ साहेब, त्यांच्याकडे आलो होतो मी कार्यक्रमाला. त्यानंतर घेऊ सगळ्यांची नाव, जाऊ द्या थोडा वेळ जाईल आपला, डोक्याला ताप नको परत. एका वाक्यात घेतो, ज्ञानोबरायाच्या चरणी फुल वाहतो वाकून, तुमचं सगळ्यांचं नाव घेतो पांडुरंगाचा मान राखून. डोक्याला ताप नाही, सगळ्यांची नाव आली. विठाला विठाला.
जीवनामध्ये सुखदुःख कशामुळे येतात? म्हणजे तुमच्या कर्माची ती फळं आहे. तुम्ही जसं केलं तसं तुम्हाला भोगायला मिळणार. मी बऱ्याच वेळेला देवाचा लोकांचा ऐकत असतो, काय देवाकडे न्याय नाही, एवढा चांगला माणूस आणि त्याच्या जीवनात इतकं दुःख यावं. माफी मागून बोलतो थोडस. मी चांगला आहे बापू हे तुम्ही कशावरून ठरवता, आणि तुम्ही चांगले हे मी कशावरून ठरवतो? आपल्याला एकमेकाचं फक्त 20% जीवन माहिती असतं. किती जवळचा मित्र असला तर 20% जीवन तुमचं माझं एकमेकाला माहिती असतं. 80% जीवन प्रत्येकाचं पडद्याआड चाललेलं आहे. मग ते 20% पाहून देवाला दोष देऊ नका. हा हिशोब कदाचित त्या 80% असू शकतो. विठाला विठाला. जीवनामध्ये कधी सुख येतं तर कधी दुःख येतं. कायम सुख नाही, कायम दुःखही नाही. मग काव देवावर भार घातला, त्याची शरणागती केली, त्याचं चिंतन केलं, दुःख नष्ट होतं. दुःख नष्ट करण्याची ताकद परमार्थातही नाही. मग काव बरं झालं, काही म्हणतील आपण माळी नाही घातल्या, कारण परमार्थ दुःखच नष्ट करत नाही तर करायचा कशा करता? परमार्थ करतो तरी काय? ऐका, तेच तर सांगायलो. परमार्थ नेमकं त्याच्यावर जर भार घातला, त्याचं नाव घेतलं, त्याचं चिंतन केलं, सर्वस्व त्याला अर्पण केलं, तो दुःख नष्ट नाही करत, दुःखाच्या वेदना कमी करतो. म्हणजे मला वाटतं हेकडच्यापेक्षा पाठीमागं लवकर कळल. मी तुम्हाला विचारतो, दूध तापवायला ठेवलं गॅसवरती, नाही चूल कुठं राहिली आता? चुलीवर कसं म्हणता येईल? एखाद्या वेळेला चूल आता पुस्तकातच अभ्यासक्रमात पाहायला आली तर आली, चूल राहिलंच नाही आता. गॅस कालाय तस महिना मग भाषा बदलावं लागेल. यंत्रयुगात आपण वावरतोय, हजारो मैलाचा प्रवास तासात व्हायला लागलाय. आता पहिल्यासारखं राहिलं नाही. हे जुन्या काळातल्या जुन्या म्हाताऱ्यांना विचारून बघा, 3-3 किलोमीटरवरून पाणी आणावं लागत होतं की नाही अक्का? सगळ्या घराचं दळायचं पहाटे उठून, तो काळ नाही राहिला आता. पापड लाटायचं तर पोळपाट बेलणं होतं, आता ते नाही. मशीन आलं, मशीन, उंडा टाकायचा, पापड तयार, चपाती बनवायची. शारीरिक श्रम राहिले नाही आता. मशीन आलं, मशीन, असा उंडा टाकला, चपाती तयार. पुरणपोळी बनवायची तर मशीन आलं. इकडं आलं की नाही कुणास ठाव, नाशिकला आलं. एका बाजूनं कणिक सोडा, दुसऱ्या बाजूनं पुरण टाका, बटन दाबलं, पुरणपोळी तयार. आता फक्त एक मशीन यायचं राहिलं. पाहुणा आला का डायरेक्ट मशीनमध्ये लोटायचा, बटन दाबलं का पान खाऊनच पाहुणा बाहेर. डोक्याला तापच नको, पाणी द्या रे चहा द्या रे. घोटाळा फक्त एक, लाईट गेली तर मुक्काम.
या युगात आपण वावरतोय. या यंत्रयुगामध्ये वावरत असताना शारीरिक श्रम राहिले नाही, सौंदर्य प्रसाधने मात्र वाढले. सौंदर्य प्रसाधने वापरून सौंदर्य टिकत नाही, शारीरिक श्रमाची गरज आहे. शारीरिक श्रम राहिले कुठं आता? कुणाचीच तयारी नाही श्रम करायला. आणि म्हणून तर आता आमच्या आंघोळी दुसऱ्याच्याच तिथे. काय त्या बाथरूममध्ये बाटल्या उलट्या पालट्या लटकवलेल्या, बाथरूम एका दुकान आहे तेच कळलं. किचन मधल्या वस्तू कमी झाल्या आणि बाथरूम मधल्या वाढल्या. आपण कायला हात लावायचा, आपल्याला कळत नाही कोणत्या बाटलीचा काय उपयोग आहे, पाहिल्या म्हणून म्हणतोय. कोण कोरपडीचा रस लावतं, कोण सगट कोरपडच खातं, कोण तुळशीचा पाला चोळतं. मी जर सांगितलं आज बिब्याचं तेल तर लावतील लोक, लावायचं नाही बरं का, सुजत माणूस त्यांना. विठाला विठाला. म्हणून दूध तापवायला ठेवलं दोन मावल्यांनी आणि दोघी बाहेर आल्या आणि भाजी निवडायला सुरुवात झाली. बराच वेळ झाला, अशा गप्पा रंगल्या दोघीच्या आणि दोन मावल्या एकमेकीशी बोलायला लागल्या आणि तिसरीचा विशेष निघाला नाही. असा दिवसच तुमच्या जीवनात आहे का नाही कोणास ठाव. दोन मावल्या बोलत असताना तिसरीचा विषय होणार म्हणजे होणार. आणि मग असल्या रंगल्या, दोघीला आठवण नाही, दूध तापवायला ठेवलेलं बऱ्याच काळानंतर आठवण झाली, पळत जातात. गेल्याबरोबर पाहिलं बापरे दोन्हीकडं सारखंच आहे, पातेलं तापलेलं आहे, दूध उतू चाललेलं आहे. गेल्याबरोबर एकीनं डायरेक्ट पातेलं धरलं. बोला ना आता काय झालं? तो जो पातेल्याचा ताप आहे तो डायरेक्ट शरीराशी कॉन्टॅक्ट झाला. पण दुसरी माऊली हुशार होती, तिने एक कपडा घेतला, त्याच्या 2-3 घड्या केल्या आणि त्या पातेल्यावरती ठेवल्या. आता तो ताप शरीरापर्यंत आला नाही, तो रोखून धरला. कोणी? कपड्याच्या घड्यांनी. बस, परमार्थ हेच काम करतो. नामचिंतनाच्या घड्या करून ठेवा. इतक्या घड्या करा, इतक्या घड्या करा, इतक्या घड्या करा, केवढं मोठं दुःखाचं पातेलं धरण्याची वेळ आली ना, पातेलं थंड होऊन जाईल, तुमच्यापर्यंत तापच येणार नाही. इतक्या घड्या नामचिंतनाच्या करून टाका. परमार्थ हे काम करतो, दुःख नष्ट नाही करत, वेदना कमी करतो. विठाला विठाला.
विठ्ठला.
या मृत्यू लोकामध्ये चला.